संस्थेत जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, स्पष्ट ते पण जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर जिल्हा पुणे. आणि त्याच्यामध्ये ते वाचतो जरा, तरी महत्वाचं जरी असली निविदा तर कशी होती. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या संस्थेच्या मुख्य बाजार आवार जुन्नर, उपबाजार आवार नारायणगाव, उपबाजार आवार आळेफाटा, उपबाजार आवार बेले या बाजार आवारांचे विकास व विस्तारासाठी खाली नमूद ठिकाणी, लक्षात घ्या, खाली नमूद ठिकाणी व क्षेत्राची जागा म्हणजे किती पाहिजे आणि कुठे पाहिजे, क्षेत्राची जागा जमीन मालकी हक्काने संस्थेस खरेदी करावयाची असून त्यासाठी संस्थेच्या वतीने जमीन मालकाकडून मोरबंद निविदा मागविण्यात येत आहेत. मालकी हक्काने स्पष्टपणे खरेदी आणि कुठे पाहिजे काय. आता बाकीचं सुद्धा आहे, जुन्नर ते नारायणगाव हायवे सगळं, आळेफाट्याला नाशिक हायवे सगळं लिहिलंय. इथं विषय जो जो उपस्थित झाला नारायणगावचा म्हणून तो नारायणगावचा बोलतो. 2 नंबर आपण असं केलंय, तिथं म्हटलंय स्पष्टपणे कुठे जागा पाहिजे बाबा. कारण आता नारायणगाव पण आता तिकडं आहे, पण म्हणजे कुठे जागा शेवटी संस्थेच्यासाठी शेतकरी व्यापाऱ्यांना हायवे लगत उपयोगाची पाहिजे, मार्केट चालण्याच्या दृष्टीने उपयोगाची पाहिजे. कुठे नारायणवाडीला म्हटलं किंवा आणि त्याकडे ठाकर वस्तीत म्हटलं जागा जरी मिळाली तरी उपयोग नाही. मग 2 नंबर संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव करिता पुणे नाशिक हायवे लगत, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत, नारायणगाव खोडद रोड लगत 5 ते 15 एकर जागा जमीन पाहिजे असं स्पष्ट नमूद केलं. बाकीचं सुद्धा आळेफाट्याचं वगैरे सगळं आहे. आणि त्यांनी जे कोणी मालक असतील जमीन मालक त्यांनी, हा ते महत्वाचं परत लक्षात घ्या, तारीख लक्षात घ्या, टेंडरला नोटीस असते, मुदत असते. सदर निविदा जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसांच्या आत दिनांक 10/7/24 पासून ते 17/7/24 पर्यंत प्रत्यक्ष दाखल कराव्यात. निविदा दाखल करणाऱ्या जमीन मालकांना निविदा उघडण्याच्या दिवशी समक्ष चर्चेसाठी बोलवण्यात येईल. म्हणजे त्याला मुदत असते, तर ती आपण 7 दिवसाची 10/7/24 ते 17/7/24 दिली होती, त्यानुसार निविदा मागवल्या.
13 8.
त्याला काय झालं मग?
त्यांनी निविदा उघडली.
हा, आणि मग 13/8 निविदा प्राप्त झाल्या.
13/8/24 टेंडर ओपन केले सभागृहात सर्व संचालकांसमोर, सर्व संचालकांसमोर निविदा ओपन केल्या. त्यालाही विरोधी संचालक सुद्धा, म्हणजे आरोप करणारे संचालक म्हणेल मी, सन्माननीय संचालक हजर होते.
हे कसं आहे त्याच्यावर?
हा, त्याच्यावर पण साहित्य सांगतो ना. हा, त्या ज्या निविदा आल्या त्या निविदेवर सर्व उपस्थित संचालकांच्या सहाय्य निविदा रकमा ज्या दिल्या त्याच्यावर विरोधी संचालक आरोप करणाऱ्या संचालकांच्या सुद्धा सह्या आहेत.
बेल्हे बाजारासाठी 3
हा ते हा आता तुम्हाला सांगतो, येस ते वाचतो ना, आता ते वाचतो ते निविदा.
आणि नारायणगावसाठी
हा, आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्व सन्मान्य संचालकांना माहिती आहे, बंधूंना माहिती आहे, ही खरेदीची निविदा झाली, परंतु कोणती संस्था असेल, राज्य संस्था असेल, शिक्षण संस्था असेल, दुसरी कोणती संस्था असेल, आज तुम्ही अभ्यासावर काम करता सर, वाणी साहेबांनी सोसायटीत काम केलं, आपण सोसायटीत काम करता, कोणत्या संस्था ट्रस्टमध्ये काम करता. निविदा म्हणजे ही तारीख ते ही तारीख, त्या तारखेपर्यंत ज्यांनी मोरबंद निविदा दाखल केल्या, बांधकामाच्या असो जमीन विक्रीच्या असो, त्यांचाच विचार केला जातो. निविदा संपल्यानंतर ती निविदा मोठी जास्त किमतीची होती, सोयीची होती, कमी होती याचा विचार केला जात नाही, कायद्याने करता येत नाही, म्हणून तर ते निविदा, आणि हे शासनाचे नियम आहे, आपले नाही. आणि त्यावेळी ज्या निविदा प्राप्त झाल्या त्या सगळ्यात महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो. किरण दाते व जितेंद्र पवार बेले येथे त्यांनी जागा दाखवली, नगर कल्याण हायवे लगत बेले बाजार तळ, आता बेलेची लोक असतील मंडळी आहेत, मी तुम्हाला सांगतो. जमीन 83 गट नंबर 83चा 5, त्याची किंमत त्यांनी सांगितली
55,00,087,
5,55,77,000. किती होती ती?
55,77,000
83.5
83 गुंठ्याचे
हा, 83 गुंठ्याचे किती आहे ते? हा, 55,77,000.
55,70,000 नाही, 5,57,75,000, 5 कोटी
तेच म्हणलं असं काय झालं, 5,57,75,870, म्हणजे कसं लाख पडलं, ठीक आहे. 83 गुंठे बेलाला बरं का,
7 लाख रुपये गुंठे, 7 लाख
कशी 7 लाख गुंठा, 7 लाख रुपये गुंठा, कुठं? बेला आनेला. हा, नंतर सुनील विठ्ठल गुंजाळ, मुप बेले, तालुका जिल्हा पुणे, हे गुळुंजवाडीचे ना सुनील विठ्ठल, तेच असतील बेलाजवळ. 27 गुंठे जागा, त्यांनी रेट सांगितला 8 लाख रुपये प्रति गुंठा. किती? 8 लाख. नंतर सुनील सीताराम आरोटे, मुप बेले, तालुका जिल्हा पुणे, नगर कल्याण हायवे लगत 84 गुंठे
आण्याला
ते आणायला
आण्याला, आण्या हद्द संपल्यावर, गाव संपल्यावर तिथं आहे सातबारा पण आपला आहे, तर आण्याला 2 3 3 5 लाख रुपये गुंठा सांगितलं आण्याला, म्हणजे गाव सोडल्यानंतर. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, वारवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत पुणे नाशिक हायवे पासून अर्धा किमी अंतरावर आणि अष्टविनायक रोडला लागून, जेजुरी अष्टविनायक जो आहे, 10 एकर, मला वाटतं हीच एकर नाही मग याचा विषय, हा ही जागा जे आहेत त्याचा रेट त्यांनी दिला, इथं कोट केला प्रति गुंठा 8,50,000 रुपये. किती निविदेत. नंतर अभय दिलीप कोठारी, मुप वारवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव जुना पुणे नाशिक हायवे रोडला लागून, तो पण अष्टविनायकला लागून, नाही मला वाटतं इथे लागून, हा 80 गुंठे, हा पुन्हा नाशिकला आहे लागून 80 गुंठे 2 एकरचे 1 2 20 लाख रुपये गुंठा.
20 लाख रुपये प्रति.
किती? 20 लाख रुपये गुंठा. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, मुप वारवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत अष्टविनायक रोडला लागून, अष्टविनायक रोडला लागून या 143 गुंठे 15 लाख रुपये गुंठा. किती? या निविदेशिवाय कोणत्याही निविदा प्राप्त झाल्या नाही. सगळ्यात महत्वाचं ते मुदत संपली आणि सगळ्यांच्या पुढे टेंडर ते ओपन केले. सर्व संचालकांच्या टेंडरवर त्या याच्यावर सह्या आहेत आणि त्याच्यावर असं ठरलं, हे जे टेंडर जे ओपन केले तर त्या जागा ज्या इथं दिल्या त्या जागा सर्व संचालकांनी समक्ष स्थळपाणी करावी, जागेवर जावं, कोणती जागा कशी आहे हे पाहावं असं ठरलं. आणि मग त्याप्रमाणे वाटाघाटी करण्यासाठी त्यांना नंतर कळवावं, पण प्रथमतः आत्ता न बोलवता टेंडर ओपन केले, प्रथम पहिल्या जागा बघाव्या कशा आहेत त्या, आणि त्याला मान्यता देण्यात येत आहे प्रकाश नानाभाऊ ताजने सूचक, अनुमोदक पांडुरंग बाबुराव गाडगे. आणि मग जागा बघण्याचं ठरलं, स्थळ पाणी करण्याचं ठरलं. आणि मग 22/8/24 रोजी मीटिंगमध्ये ठरल्यानुसार सन्मान्य तक्रार करणारे, आरोप करणाऱ्या विरोधी संचालकासह सर्व संचालकांनी या सर्व जागांची स्थळ पाहणी केली 22/8/24 रोजी. त्याच्यावर त्यांच्या सह्या आहेत स्थळ पाणीच्या. हा 22/8/24लाच केली. येस. नुसतं नाही तर शासनातर्फे माननीय असिस्टंट रजिस्ट्रार साहेब, कोऑपरेटिव्ह सोसायटी जुन्नर, गजेंद्र देशमुख साहेब हे आपले सन्मान्य संचालक असतात पदसिद्ध, मग त्यांना देखील याची माहिती दिल्यानंतर त्यांनी 16/12/24 रोजी शासनाच्या वतीने असिस्टंट रजिस्ट्रार म्हणून या कॅपॅसिटीत आपण पण त्यांना प्रस्ताव दिले, त्यांनी सुद्धा त्या जागेची स्थळ पाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळं कोट केलेलं आहे, जागा योग्य आहे योग्य ते सगळं त्याचा अहवाल, स्थळ पाणी अहवाल गजेंद्र देशमुख साहेब हा यांचा देखील 16/12/24चा हा इथे, हा आणि हा 13/12/24ला पण केली आपण, हा 13/12/24ला केली, नंतर तो 16/12ला अहवाल दिला. 13/12/24ला असिस्टंट रजिस्ट्रार साहेब गजेंद्र देशमुख यांनी स्थळ पाहणी केली सर्व जागांची.
त्याच्यात त्यांनी सांगितलं, हे अजून आता थोडं मागं पुढे झालं या स्थळपाणीचं मी बोलतो तो मागं एक, ते परत आपण जागा पाहिजे, फायनल नव्हतं केलं.
10/9च्या मिटिंगमध्ये.
हा, 10/9ची ना, हा हा ते सांगतो.
10/9.
पण आता हे सांगू का यांचं त्यांनी रिपोर्ट दिला तो, ते थोडंसं 10 नव्हतं होते, सांगतो परत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.